नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा मराठी या विषयातील aalankarikshabd याची काही उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आता aalankarikshabd म्हणजे काय? बघा, एखाद्याच्या गुणांची तुलना अलंकारिक उपमांशी दर्शवून केल्यास भाषेला एक सौंदर्य प्राप्त होतं. एखाद्याचा गुण अधिक ठासून सांगण्यासाठी या तुलनादर्शक अलंकारिक उपमांचा वापर करण्यात येतो, त्यालाच आपण काय म्हणतो? aalankarikshabd. आता अलंकारिक उपमांचा वापर केलेली काही उदाहरणं बघूया आपण. एखादं वाक्य बघते सांगूया. बजरंग कुस्तीत हरणार नाही कारण तो रबरासारखा चिवट आहे. मग आता बजरंग हा ताकदवान आहे म्हणून मग त्याला कशाची उपमा दिली तर रबरासारखा चिवट, कारण रबर चिवट असतो, किती जरी ताणला तरी तुटतो का? नाही. म्हणून मग त्या बजरंगला काय केलेलं आहे? रबरासारख्या चिवटची उपमा दिली आहे. दुसरं एक उदाहरण घ्यायचं झालं तर बघा, त्या काचेसारख्या ठिसूळ वस्तू घेऊन पैसे कशाला फुकट घालवावेत. आता काचेसारख्या ठिसूळ वस्तू म्हणजे कशाला पैसे फुकट घालवायचे, म्हणजे एखादी वस्तू जर गरजेची नसेल तर त्याला काय म्हटले? काचेसारखी ठिसूळ, म्हणजे काच कशी पटकन फुटून जाते, मग त्या अशा साध्या गोष्टीसाठी कशाला पैसे व्यर्थ घालवायचे, यासाठी आपल्याला काचेची उपमा त्या वस्तूला दिलेली आहे. आता दुसरं एक उदाहरण घेऊया आपण. आळस झटकून आपण मधमाशांसारखे उद्योगी होऊया. आता आपल्याला कशाची उपमा दिलेली आहे तर मधमाशांसारखी. का बरं मधमाशांची उपमा दिलेली आहे? कारण मधमाशा कशा असतात? उद्योगी असतात. मग आपण आपला आळस टाकून आपण सुद्धा कामाला लागलं पाहिजे, म्हणून मग त्याला मधमाशांसारखं उद्योगी हे आपल्याला काय दिलेले आहे? उपमा दिलेली आहे. यासारखेच काही शब्द आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत, पाहणार आहोत. बघा, सुरुवात करतोय पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिल्यांदा आपल्याला दिलं आहे चंडोल पक्षासारखा. मग चंडोल पक्षासारखा आनंदी, कारण चंडोल पक्षी हा कसा असतो? आनंदी. मग इथे चंडोल पक्षासारखा आनंदी. दुसरं बघूया, मधमाशीसारखा उद्योगी. आत्ताच आपण एक उदाहरण बघितलं, त्याच्यामध्ये आपण बघितलंय मधमाशीसारखा उद्योगी. कावळ्यासारखा कर्कश. कावळा कसा असतो? कर्कश, म्हणून मी ते कावळ्यासारखा कर्कश. आता कोळशासारखा, कोळसा कसा असतो? काळा. किती जरी उगाळला तरी कोळसा काळाच असतो. मोरासारखा गर्विष्ठ, कारण मोराला कसं म्हटलेलं आहे? गर्विष्ठ. विहिरीसारखा खोल, विहीर कशी असते? खोल असते. हरणासारखा चपळ, हरणासारखा चपळ.
पुढचा शब्द कुंभकर्णासारखा झोपाळू. खूप झोपतो त्याला आपण काय म्हणतो? कुंभकर्णासारखा झोपाळू. सूर्यासारखा तेजस्वी, कारण सूर्य हा सर्वात तेजस्वी आहे, सूर्यासारखा तेजस्वी. कोल्ह्यासारखा धूर्त, कारण कोल्हा कसा आहे? धूर्त आहे. पर्वतासारखा निश्चल, म्हणजे आपल्या मतावर ठाम राहणारा, निश्चल. पुढचे शब्द बघूया. सशासारखा भित्रा. ससा कसा असतो? भित्रा. सशासारखा भित्रा. राई एवढा लहान. राई, राई खूप लहान असते म्हणून मग राई एवढा लहान. माशासारखा मूक. मासे कसे असतात? मुके असतात. माशासारखा मूक. गोगलगाईसारखा मंद. गोगलगाय कशी असते? मंद. रक्तासारखा लाल भडक, कारण रक्त कसं असतं? लाल रंगाचं असतं, म्हणून मग त्याला लाल भडक म्हटलेलं आहे. पुढचा शब्द बर्फासारखा शुभ्र. बर्फ कसा असतो? शुभ्र. बर्फासारखा शुभ्र. पतंगासारखा स्वच्छंदी. पतंग कसा आकाशामध्ये स्वच्छंदीपणे उडतो. वाघासारखा हिंस्र. वाघा कसा आहे प्राणी? हिंस्र, म्हणून वाघासारखा हिंस्र. लांडग्यासारखा अधाशी. लांडगा कसा आहे? अधाशी. पुढचा शब्द आहे वटवाघळासारखा आंधळा. वटवाघूळ कसं असतं? आंधळा. वटवाघळासारखा आंधळा, कारण त्याला दिवसा दिसतो का नाही? कारण वटवाघळ हे निशाचर प्राणी आहे. लोकरीसारखे उबदार. लोकर कशी असते? उबदार, म्हणून मग लोकरीसारखे उबदार. वज्रासारखा कठीण. वज्र कठीण असतं, वज्रासारखा कठीण. विजेसारखा गतिमान. वीज कशी असते? गतिमान असते, विजेसारखा गतिमान. मधासारखा गोड. मध कसं असतो? गोड. चेंडूसारखा गोल. चेंडू गोल असतो. खारीसारखा चपळ. खारुताई कशी असते? चपळ, म्हणून मग खारीसारखा चपळ. काचेसारखा ठिसूळ. काच कशी असते? ठिसूळ असते, पटकन फुटते, तिला तडा जातो. बर्फासारखा थंड. मगाशी बर्फ पांढरा शुभ्र पण असतो आणि बर्फ थंड पण असतो, मग हे दोन्ही शब्द योग्य आहेत. मेंढीसारखा निर्बुद्ध. निर्बुद्ध, मेंढीसारखा निर्बुद्ध.
कबुतरासारखा निष्पाप. कबूतर कसं असतं? निष्पाप. सोन्यासारखा पिवळा, कारण सोनं कसं असतं? पिवळं. पुढचा शब्द आहे लोण्यासारखा. लोणी कसं असतं? मऊ. लोण्यासारखा मऊ. गाढवासारखा मूर्ख. गाढव कसं असतं? मूर्ख. डुकरासारखा लठ्ठ. डुक्कर कसं असतं? लठ्ठ. बाणासारखा वेगवान. बाण कसा वेगवान, बाणासारखा वेगवान. पुढचा शब्द आहे बहिरी ससाण्यासारखा सावध. ससाणं कसं असतं? सावध. पुढचा शब्द आहे खेचरासारखा हटवादी. खेचरासारखा हटवादी. परत इथे सोन्यासारखं आले बघा, सोन्यासारखे पिवळा, सोन्यासारखं पिवळं पण, आणि सोनं कसं असतं? अस्सल असतं, म्हणजे अगदी खरं असतं, अस्सल. मग सोन्यासारखे अस्सल. कुत्र्यासारखा इमानी, कारण कुत्रा हा कसा आहे? प्रामाणिक प्राणी आहे, तो इमानी आहे. अग्नीसारखा उष्ण. अग्नी कसं असते? उष्ण. अग्नीसारखा उष्ण. पुढचा विषासारखा कडू. विष कसं असतं? कडू असतं. गाईसारखा गरीब. गाय कशी असते? गरीब. गाईसारखा गरीब. अमृतासारखे गोड. अमृतासारखे गोड. अमृत कसं असतं? गोड असतं. फुलपाखरासारखे चंचल. फुलपाखरू एका फुलावरून दुसऱ्या फुलावर, एका फुलावर ते खूप वेळ बसतं का नाही, म्हणून ते कसं असतं? चंचल. रबरासारखा, मगाशी आपण वाक्यामध्ये सांगितलं आहे, रबरासारखा चिवट. रबर कसं असतं? चिवट. पुढचा शब्द आहे काट्यासारखा तीक्ष्ण. काटा कसा असतो? तीक्ष्ण असतो. काट्यासारखा तीक्ष्ण. कर्णासारखा दानशूर, कारण कर्ण कसा असतो? दानशूर होता. कर्णासारखा दानशूर. बघा हे झाले काही शब्द. आता यापुढचे काही जे शब्द आहेत ते मी वाचून दाखवते. आणखी काही शब्द: घड्याळासारखा नियमित, पाण्यासारखा पातळ, केसरासारखा पिवळा धम्मक, मेणासारखा मऊ, पुतळ्यासारखा मुका, कोल्ह्यासारखा लबाड. कोल्हा धूर्त पण असतो, लबाडही असतो. कोकरासारखा शांत, सूर्यप्रकाशा इतके स्वच्छ, पिसासारखा हलका. आपण काही प्रश्न बघूया. खालील प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा योग्य पर्याय क्रमांक चौकटीत लिहा. जसा हरणासारखा चपळ तसा वाघासारखा हिंस्र. जसे पाण्यासारखे पातळ तसे रक्तासारखे लालभडक. जसा काट्यासारखा तीक्ष्ण तसा मेणासारखा, मेण कसा असतो? मऊ. मेणासारखा मऊ. जसा शकुनीसारखा धूर्त तसा कर्णासारखा, कर्ण कसा होता? दानशूर. कावळ्यासारखा कर्कश तसा चंडोल पक्षासारखा, चंडोल पक्षी कसा आहे? आनंदी.
आणखी काही प्रश्न बघूया. मग इथे आपल्याला रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचा आहे, योग्य अलंकारिक शब्द भरायचा आहे. PT Usha टिंबटिंब आहे, तिने धावण्याच्या स्पर्धेत अनेक बक्षिसे मिळवली. मग काय बरं येईल याच्यातलं उत्तर? तर हे येणार आहे हरणासारखी चपळ, कारण PT Usha हरणासारखी चपळ आहे, तिने धावण्याच्या स्पर्धेत अनेक बक्षिसे मिळवली. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. स्वभावाने मेणासारखे मऊ असणारे लाल बहादूर शास्त्री भारत चीन युद्धाच्या वेळी टिंबटिंब झाले. कसे झाले? वज्राहून कठोर, वज्राहून कठोर. म्हणून इथे या प्रश्नाचं उत्तर आपलं आहे पर्याय क्रमांक 4. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकारिक शब्द आणि त्यावरील काही उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेतलेले आहेत. यासारख्याच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनेलला फॉलो करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.